नमस्कार मित्रांनो, मी अमर मटकर पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपली व्हिडिओ येते. काही कारणास्तव म्हणजे जॉब वगैरे असल्यामुळं थोडा व्हिडिओ बनवायला काही जमला नाही. तर मी आता चाललो आहे गावाला, त्या निमित्तानं प्रवासाचा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करता येईल, त्याच्यासाठी मी आज हा ब्लॉग सुरू करतो आहे. तर मित्रांनो, मी चाललो आहे गावाला, कारण आता आपल्या गावाला खूप सारे फंक्शन आहेत, लग्न, त्याच्यानंतर आपल्या अजून एक फंक्शन आहे, आपल्या वाडीचं मंदिर आहे, तिथं जीर्णोद्धार आहे. तर असे नवीन नवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत मी पोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, मी आता चाललो आहे, माझ्यासोबत आहे दादा आहे, वहिनी आहे आणि आम्ही आता तिघं पण चाललो आहे गावाला. तर आता आम्ही चाललो आहे एल टी डीला, तिथून ट्रेन पकडू, त्याच्यानंतर मग आपला प्रवास सुरू होईल. तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या वाडीतील खूप सारे पब्लिक माणसं अशी भेटणार आहेत. तर चला, हा सुद्धा प्रवासाचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि तुम्हालासुद्धा तुम्हा लोकांनासुद्धा कोकणातले व्हिडिओ खूप आवडतात, मला माहितीच आहे. तर चला आता आपण जाऊया, भेटू डायरेक्ट एल टी डीला. तर फायनली मित्रांनो, आता आम्ही आलो इथं एल टी डीला. एल टी डी म्हणजे आम्ही अकरा अकराला बदलापूरवरून ट्रेन पकडली. तर आता वाजले पावणे एक आणि आता आम्ही आलो एल टी डीला. तर ट्रेन आमची तीन तास लेट आहे, तीन तास लेट, आणि सर्व पब्लिक पण आपल्या इथंच थांबलं आहे. आणि आता माझ्यासोबत आहे तुम्ही समोरच आहे इकडे दादा आणि वहिनी आहे. आणि आता आम्ही पोचलो आहे तिकडे स्टेशनला. तिकीट आम्ही ऑनलाईन काढली, बुकिंग होती आमची. तर ट्रेनच हॉलिडे स्पेशल असल्यामुळे ट्रेन तीन तास लेट आहे, आता थांबावं लागणार आहे. चला आता आपल्याला भेटेल आपले वाडीतील हलवले एक एक मेंबर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता आलो मी एल टी डीला आणि या ठिकाणी पाहू शकता आपले सर्व मेंबर इकडे भेटलेत. इकडे अजित आहे, निकुडॉन, या साईडला अर्धी पब्लिक आहे इकडं, लोला दादा
माहिती आहे गाडी खूप लेट झाली आहे.
या धावड्या इकडं, त्याच्यानंतर लोला दादा तिकडे सर्व आहेत. अजूनपर्यंत ट्रेन काय आली नाही, सर्वजण वाट बघते ट्रेनची, पण ट्रेन काय आली नाही. ट्रेन तब्बल तीन तास लेट आहे.
गाडी तीन तास लेट झाली आहे.
गाडीनं जाम घुमवला, गाडी घुसके जाणे वाले गाडी बघा.
आता तिकीट काढलेली आहे मी.
पराग शेठ बघा इकडं, पराग
आता रिझर्वेशन तिकीट आहे, पण अजून तीन तास लेट आहे.
गाड्याने पहिल्यांदा तिकीट काढला नाही होती, पण काय करणार, गाडी तीन तास लेट.
आता घुसके पण नाही,
आता घुसके पण जाऊ शकत नाही आम्ही.
आता झोपून आहे.
मित्रांनो आता वाजलेत अडीच आणि पाहू शकता आता ट्रेन आली आणि या साईडला समोरच आपले सर्व मेंबर आहेत. आता ट्रेन आले बघा, अडीच वाजता आलेत, म्हणजे अजून अर्धा तास आहे. अर्ध्या तासानंतर ती सुटणार आहे, म्हणजे डायरेक्ट तीन वाजता सुटणार आहे ती. आणि या साईडला आपलं सर्व पब्लिक आहे, पाहू शकता बघा. इकडे बॅगा बिगा घेऊन आले सर्वजण. आपली पण आता तिकडे बॅग घ्यायची. या साईडला सगळेजण तयार झाले. आण्या भाई इकडं चंदूची फॅमिली सर्वजण इकडे झाले आता तयार, आता चालेल. ट्रेन आपली आता आली इकडं. ही छोटी कंपनी आहे, मनवा आहे आपला मृण्मय बाबू आणि आपली काव्या. या साईडला इकडे वहिनी. ट्रेन आल्यावरती त्याला एकदम आनंद झाला आहे. हा इकडं पराग. तर चला, तर फायनली मित्रांनो फायनली मी माझ्या डब्याची इथं आलोय. जाम म्हणजे जाम वैताग आला, पब्लिक एवढं जास्त नाही. तर चला आपण आता फटकन आपल्या सीटवर जाऊन बसूया. त्याच्यानंतर मग पुढचा जो असेल ना प्रवास मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला, तर आपल्याला थोडीफार कंपनी भेटली आहे बघा. यांचा पण सीट नंबर आपल्याच डब्यात आहे. निकू भाई, निकूचा मित्र आहे. त्याच्यानंतर इकडं अन्या एक आहे. थोडीफार कंपनी आपल्याला भेटली आता. तर यांचे पण हा यांचा पण जो सीट नंबर आहे ना तो आपल्या डी फोर्टीमध्ये आहे. तर चला, तर मित्रांनो आता आम्ही आपल्या आपल्या सीटवर बसलोय. निकू भाई इकडे झोपला आहे मस्तपैकी आणि निकूभाईचा मित्र आलाय, तुम्हाला दाखवतो. निकूभाईचा मित्र आहे कोपरखैऱ्यातला ना, कोपरखैऱ्यातला आपल्या गावी झालाय, सार्थक नाव त्याचा. बाबू आमच्या गावी येतोय ना आता. हा मस्तपैकी त्याला वरती सीट भेटले. आणि इकडे निकू गटुऱ्या, इकडे अन्या.
झोपू.
भेडचा कुठं आहे?
भेट.
भेडचा गेलाय आता. तर मित्रांनो आता वाजलेत साडेदहा आणि जाम भूक लागली. ट्रेन पण जाम म्हणजे जाम लेट झाली, त्याच्यामुळं आता आम्ही जरा थोडा नाश्ता करतोय. तर पाहू शकता इकडे आता घेतला आपण स्पेशल आपला वडापाव. इकडे आहे निकू, आणि इकडं, आणि हा इकडे निकूचा मित्र आहे, नाव काय, सार्थक. तर जाम भूक लागली त्यामुळे आता आता वडापाव घेतला आम्ही, तर खातोय आता. ट्रेन तर जाम लेट झाली बाबा, तर किती वाजता पोचते ती पण आता काय माहीत नाही. तर थोडासा काहीतरी बोलू, नाश्ता करून घेऊया. तर चला घे बाबू.
सार्थकने मस्तपैकी तो पावामध्ये मस्त ओवा टाकला, वरती चटणीचा मारा करतोय. आ आहे का ठीकठाक आहे का चांगला? तर मित्रांनो आता आम्ही आलोय चिपळूणला. तर अजून खूप टाईम आहे म्हणजे आमच्याकडे पोचायला विलवडेला. तर आम्ही आता चाललोय पुढे, तिकडे आमचे दादा वगैरे आहेत, तर त्या ठिकाणी चाललोय. इकडे आता वैताग आला मला, तर चाललोय तिकडं. निकू येईल, निकूचा आहे तो मित्र. तर आता आम्ही चाललोय, माझ्यासोबत आहे निक्कू. तर आम्ही आता तिकडे पुढे चाललोय की आमच्या तिकडे पुढे सर्व फॅ आमचे मेंबर आहेत आणि आम्हीच फक्त इकडे मागे होतो, बाकी सर्व अख्खी अर्धी वाडी तरी पुढे आहे. तर आता आम्ही पुढे चाललोय. अरे चला दुसऱ्या मंडळी,
हे व्हिडिओ व्हिडिओ काढ म्हणजे युट्यूब वर टाक. या दोघांचं काढ, या दोघांचं काढ पहिला.
जरा आपली पब्लिक इकडे भेटली इकडं. विकी भाई काय करतो? अरे मोबाईल बंद आहे इकडे. सर्व काय बोलते वहिनी, दोन शब्द सांगा काय तर. तुम्ही आता गावाला चाललाय यात्रेनिमित्त, हा हा तर दोन शब्द तुम्हाला कसं वाटतंय? हा इकडे मंगे आता
आम्ही जत्रेला गावी चाललोय. दोन दिवस आमच्या जत्रा आहे. एक दिवस मंदिराचा जीर्णोद्धार आणि दुसऱ्या दिवशी आमच्या मंदिराचं उद्घाटन. जाम मजा येणार आहे गावी.
राम रात हे बघा, मुंबईवरनं पब्लिक पण आला आपला सर्व.
तर आता खूप मजा येते.
इकडे चेंदू बाबा काय बोलला? बंडे या.
मस्त मजा येते आम्हाला सगळ्यांना. अमर
हा
ये
इथं का
बोल बोल, काय बोलते तू?
शेंगा पाहिजे का?
काय बोलते बोल.
सगळी दुसरी मंडळी आहे अमर, सगळी दुसरी पब्लिक बघा, सगळी बघतोच बघतो या गडी वाडीतला.
हा काय बोलतो चंदू? बंडी ऐकून मस्तपैकी तिकडे शेंगा घेतला नाही बघा, शेंगा.
हा ठीक आहे, चल घे. बस झाली, मग इकडे भेटणार नाही, भेटणार नाही मग. हा बघ, त्या आपल्या त्या गावच्या जाणाऱ्या ट्रेनमध्ये त्या ज्या भुईमुगाच्या शेंगा आहेत त्या चांगल्या प्रकारे आपल्याकडे मिळतात. ठीक आहे, शिजवलेल्या उकळलेल्या भुईमुगाच्या शेंगा आहेत त्या, एक नंबर जबरदस्त.
ललूबाई हसते आता, ललूबाई हसते शेंगा खाऊ.
या या शेंगाची जे स्पॉन्सरशिप आहे ती आपली चंद्रकला मटकर पंडी यांनी केलेली आहे.
शेंगाची स्पॉन्सरशिप बघा, स्पॉन्सर इकडे बसलाय. मुंबई महिला मंडळची अध्यक्ष, मुंबई महिला मंडळचे अध्यक्ष.
पाठी वहिनी आहे, पाठी बघ वहिनी आहे, पाठी वहिनी आहे. वहिनी काय स्पॉन्सर करा, स्पॉन्सर करा तुम्ही काय स्पॉन्सर करा.
त्या साईडला आपले ब्रदर्स, इकडे शिवादा त्यांची वाईफ फॅमिली. अरे ही नाही आली दीपा वहिनी.
लोला कुठं आहे?
ए
लोला कुठं आहे?
व्ही I P seat वरती एकदम एसी मध्ये.
लोला इकडे घुसली. अबे इकडे आपला
काय बोलतो तिकडे कसला इंटरव्ह्यू दिला रे माहितीये का? मग मंग्याचा इंटरव्ह्यू दिला.
मंग्याचा इंडिया दिला नाही. एक नंबर शेंग वीस रुपयाच्या आपल्या गावाला मिळतात.
मुगाच्या शेंगा आहेत पण ह्या भाजलेल्या आहेत. पराग शेट उडवतो आमचा. पराग चांगले आहेत का? हा
हे सारखा की पप्पा सांगितला एकदा सांगितलं नाही. पाचशे तीनशे.
मित्रांनो, आता आम्ही आलोय रत्नागिरीला. रत्नागिरीच्या नंतर अजून दोन स्टेशन आहेत आपल्याकडे. तर फायनली मित्रांनो पाहू शकता आम्ही आमच्या इथे स्टेशनला उतरलोय विलवडेच्या. आणि आणि आता वाजलेत एक वाजलाय, खूप म्हणजे खूप लेट झालं आहे. आणि आता घरी जायला पण जाम लेट होणार आहे. त्याच्यानंतर पण पाहू शकता इकडं आपली पब्लिक.
स्टेशनला आम्ही आता विलवडीला उतरलोय. आता गाडी थोडी उशिराच झाली आमची, त्याच्यामुळे आम्ही आता निघतो घरी जायला. ठीक आहे, माझ्यासोबत हा छोटा कार्टून विकी आहे. मी जातो, स्माइली बॉल घेतला त्याने.
<laughs> बॉल घेतला, स्माइली बॉल पण घेतला विकीन. इकडे दादा आहे आणि अभिनय इकडं आले आली साखरमध्ये आले आहे बाबा. एकदाची बोलत असतील, एकदाची ट्रेन आली. <laughs> बोलत असतील एकदाची ट्रेन आली बाबा. <laughs> काय मग काय कसा प्रवास कसा झाला?
लय बेकार.
लय बेकार. तर सर्व वैतागलेत. हा तर सर्वजण वैतागलेत कारण ट्रेन मध्ये ट्रेन जाम म्हणजे जाम लेट आहे. सर्व पब्लिक आपली अर्धी वाडी आली. पंडे काय बोलताय, वैतागलं?
काय मग वैतागलं रे, कंटाळा आला बसून.
गजाजीच्या सर्व वैतागले. ट्रेन एवढी लेट झाली ना, काय सांगायचं काय आता. इकडं अवस्था जाम बेकार झालाय. विरारवरनं एवढा बोचका घेऊन आला रात्री एक वाजता. हालत जाम बेकार झाली, हालत जाम बेकार झाली. बॅग मी तोडशील. हा नो, एवढ्या सर्वांजणांसाठी आता एवढा मोठा टेम्पो आम्ही बोलवलाय. आता इम्रान शेठ यांचा टेम्पो आहे. हा हा जायचं आता घरी. पक्का एका वराड एका वराडाचा टेम्पो आलाय. जाम ताप, जाम हालत बेकार. त्याच्यात परत आता टेम्पोतनं घरी जायचं म्हणजे
घुसके घुसके वाडा,
घुसके खरा चाकर म्हणी लटपट्टो आहे.
बंद कर रे.
चला
चला घुसके, एक डुबकी मारूया.
काय या ऊन काय. अजित
बेकार हालत झाली आता सगळ्यांची. बघा टेम्पोमध्ये काढले सगळे लोक. तुम्हाला कसं वाटतं आता एवढा प्रवास केला?
बाबा आलेत. चाल बघा त्यांची, वाघाची चाल आहे. पाटी पंडे अरे टेम्पो जागाच नाही आहे, हे अजून माणसं बाकी आहेत.
पुढे बसायला लागल.
एवढा जाम टेम्पो भरला आहे, अजून एवढी माणसं बाकी आहेत. म्हणजे एका लग्नाचा वराड आलाय अर्धा तरी. वाडी समोर आले सर्व. हा हा स्वतः गाडीचे मालक, मग गाडीचे मालक इम्रान शेठ.
अरे व्यायाम करत येता की
अरे कुठं गाडी जागा कुठं आहे? गाडी भरली.
वाढूया, ओढूया गाडी, ओढूया लांबडी होईल.
व्हिडिओ कशा आधी सगळी का व्हिडिओ
सगळीकडे दाखवायचा.
वन टू का फोर
पब्लिक पराग बिराग कुठे आहेत?
पाठ पाठ सोडतील.
ए गाणं बोला गाणं.
अमरचा नाव घ्या, अमरचा, अमरचा नाव घ्या.
जाम बेकार. चंदू बाबा काय म्हणतोय?
चिंदू बाबा म्हणतोय काहीतरी.
वन टू का फोर.
हल्ली तशी पण माणसं जागा गाडी
हा हा काहीतरी म्हणतोय.
काय म्हणतोय तर ऐक. ए मंग्यादा
जाम हालत बेकार, जाम बेकार.
ऐक, तुझा लोड म्हणतोय एका साईडला नको जाऊ दे असं.
हा
लागते आता.
ए मध्ये थांबा रे सगळ्यांनी.
सर्वांनी पाठी पाठी असं चिक दाबून घे रे.
ए दाबून ठेवा रे. हा टर्निंगला चौकात. गणपती बाप्पा जांगलदेव महाराज की
खाण्यापिण्याची
सोय नाही इकडे सोय. अरे बस करा, आम्हाला उतरू दे.
Direct direct direct.
Direct.
शेडमध्ये लाव गाडी.
याला काय झालाय, याला काय झालाय? ए नाही रे नाही. वराड आता उतरला सगळा. मुंबईचा सर्व आता पब्लिक आला. एक नंबर गाडी चालवली. एवढ्या लोकांना हे सुखरूप घेऊन आले. किती जाम गाडी, गाडी जाम भरलेली होती.
पिल्ले पिल्ले सगळे आले. अरे सामानच माणसं विचारते मला.
मांडवा
चला आता बॅगा घे, बॅगा. चला बॅगा घ्या आणि पळा.
आले बघा, गावची पब्लिक पण आली आता. भिक्सू भिक्सू मुन्ना आहे, मुन्ना पण आलाय. मुन्ना कधी आला? या ह्या फलटणचा इकडं ह्या मेन आहे इकडं साधन भाई. हां साधन चेपायला नाही गेलो? कितींदा चेपलो? हां आलो पण आता कधी चेपाय परत? नाही ऐकत. भारी भारी. तर मित्रांनो जाम होऊन आहे आता इकडं. आताच आलो आम्ही मुंबईवरून आणि जाम म्हणजे जाम ट्रेन तर जाम लेट, त्याच्यात परत ऊन, आणि येताना आता मस्तपैकी आलो मोठ्या टेम्पोमधून, तर अजूनच हालत बेकार झाली. तर मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आता इथेच थांबतोय. Tata bye bye. काय बोलतो बापू, असं कर. आ.